सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी मत्तय याचा 28वा अध्याय आणि 20वं वचन आपण वाचूया. जे काही मी तुम्हाला आज्ञापिले ते सर्व पाळावयास शिकवा आणि पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्याबरोबर आहे. वाचलेलं वचन देवबाप आशीर्वादित करो आणि या वचनाचा आशीर्वाद देवबाप तुम्हाला देव. या ठिकाणी देव आज आपल्याला सांगत आहे की परमेश्वर रोज आमच्याबरोबर वचनातून बोलत आहे, तो आम्हाला वचनातून शिकवत आहे आणि देवाची इच्छा आहे की आम्ही त्याच्या वचनाकडं, त्याच्या बोलण्याकडं, त्याच्या शिकवणीकडे आम्ही लक्ष द्यावं आणि लक्ष देऊन जर आम्ही देवाच्या आज्ञा पाळणार आहे, त्याचा आदेश ऐकणार आहे आणि त्याच्या आज्ञा पाळून, त्याचा आदेश पाळून जर आपण देवावरती प्रीती करून चालणार आहे तर तो परमेश्वर जो आमचा जिवंत देव आज आम्हा सर्वांना अभिवचन देत आहे की मी युगाच्या समाप्तीपर्यंत सर्व दिवस तुमच्याबरोबर आहे. परमेश्वर या ठिकाणी आम्हाला सांगत आहे, युगाच्या समाप्तीपर्यंत म्हणजे हे जग जोपर्यंत आहे तोपर्यंत परमेश्वर आमच्याबरोबर असणार आहे. तो आम्हाला सोडणार नाही, तो आम्हाला टाकणार नाही आणि त्यामुळं आम्हाला भिण्याची गरज नाही, आम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आणि म्हणून परमेश्वरावरती आपण विश्वास ठेवूया, म्हणजे तो परमेश्वर आमच्याबरोबर सदा सर्व काळ असेल. देवबाप आजचं वचन आशीर्वादित करो आणि देवबाप तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देवो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करत आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन प्रभू ज्या लेकरांनी ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे आणि त्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, परमेश्वर बापा त्यांनी निर्णय घेतलेला आहे की आम्हाला देवाचा आदेश पाळायचा आहे, आम्हाला देवाची शिकवणीप्रमाणे चालायचं आहे आणि आम्हाला देवाच्या आज्ञा पाळायच्या आहेत, आम्हाला देवावरती प्रेम करायचं आहे. होय परमेश्वर बापा, अशा सर्व तुझ्या लेकरांबरोबर तू सदा सर्व काळ राहा, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांची प्रगती उन्नती कर. आणि परमेश्वरा, तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव देखील तू त्यांना परमेश्वरा तू दे. आणि परमेश्वरा, या सर्व तुझ्या लेकरांच्या जीवनामध्ये तू साक्ष घडव, अद्भुत चिन्ह चमत्कार कर आणि तू त्यांना दाखवून दे की मी जिवंत आहे. आणि ह्या लेकरांनी प्रभू तुझं गौरव करण्यासाठी तू त्यांना सहाय्य आणि मदत कर. त्यांच्या कुटुंबाला आशीर्वाद दे, त्यांच्या कुटुंबाचं देखील तारण कर आणि त्यांच्या कुटुंबामध्ये असणाऱ्या सर्व समस्या अडचणी दूर कर आणि सर्वांना चांगल्यातलं चांगलं आरोग्य दे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा ऐक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करतो आणि माझा स्वर्गीय जिवंत देव तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल आणि तुम्ही देवाचं गौरव करा. आणि मी तुम्हाला विनंती करत आहे की माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे तुम्हाला रोज परमेश्वराचं वचन ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही सर्वजण आशीर्वादित व्हाल. आमेन.